3446 रुग्ण आत्तापर्यंत कोरोनाचे आढळून आले आणि यामध्ये आत्ता ॲक्टिव्ह रुग्ण 1801 आहे. पुढच्या कालावधीमध्ये पॉझिटिव्ह रुग्णाची संख्या प्रचंड वाढेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे हे वाटत आहे कारण लोकांमधला अवेअरनेस कमी झालेला आहे. लोक मास्क वापरणं फार टाळत आहेत. लोकांमध्ये गर्दीमध्ये मिसळण्याचे काम सुरू झाले आहे. अनेक लोकांनी आपले वाढदिवस आणि तेरव्या मोठ्या प्रमाणात सुरू केले आहेत. काही ठिकाणी तर जबाबदार लोकप्रतिनिधी सभा आणि मेळावे घेतले. हे सगळं कुठेतरी या कोरोना वाढीसाठी कारणीभूत आहेत आणि ह्याला जबाबदारसुद्धा आपण आहोत. अशा परिस्थितीमध्ये लोकांचा जर आपण या कोरोनाच्या याच्यावर मात करायची असेल आणि थांबवायचं असेल तर मला असं वाटतं की एकूण ट्रीटमेंट, ट्रेसिंग आणि या संदर्भात टेस्टिंग, ट्रीटमेंट आणि आपलं ट्रेसिंग यावर आपल्याला आता अधिकचं भर देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना मास्क लावणं सक्तीचं आहे. आणि आम्ही आता जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा आव्हान आहे की लोकप्रतिनिधींना की जिल्हा प्रशासनाच्या आव्हानाला साथ द्या. जिल्हा प्रशासनाबरोबर लोकप्रतिनिधीची बैठक घेऊन जिल्ह्यात त्वरित हा जनता कर्फ्यू आत्ता लावावा लागेल. अर्थात ही लोकप्रतिनिधीची बैठक घेतल्यानंतर त्या संदर्भात प्रशासन निर्णय घेणार आहे, परंतु जनता कर्फ्यू लावावंच लागेल अशी परिस्थिती जिल्ह्यात आत्ताची उद्भवलेली आहे. राहिला विषय लॉकडाऊनचा, तर केंद्र सरकारने लॉकडाऊनचे नियम शिथिल लॉकडाऊन करू नये असं केंद्र सरकारने नवीन त्याच्या सूचनामध्ये गाईडलाईन्समध्ये कळवलेलं आहे. आणि ज्यावेळेस केंद्र सरकारच्याकडे आवश्यकता पडली तर ती परवानगी मागितली आहे, त्याची परवानगी आली तर आवश्यकता पडली तर नक्कीच लॉकडाऊनसुद्धा पूर्ण जिल्ह्यात करावंच लागेल. आम्ही पूर्वीच्या वेळेस लॉकडाऊन करणार होतो, परंतु केंद्र सरकारने नवीन गाईडलाईन्समध्ये लॉकडाऊनला नकार दिल्यामुळे थांबावं लागलं. आजची परिस्थिती निश्चितच तशी आहेच आणि सर्वांची इच्छा आहे की जिल्ह्यामध्ये कोरोना थांबवायसाठी प्रशासनाने आवश्यक असलेल्या सगळ्या उपाययोजना कराव्यात. त्यामध्ये सर्व आम्ही साथ द्यायला तयार आहोत. अनेकांनी म्हणजे मीडियापासून तर व्यापाऱ्यापर्यंत थोडासा कमी आहे की त्यांचा धंद्याचा विषय, पण सामान्य लोकांमध्ये किंवा NGO असतील, संस्था असतील, या सगळ्यांचं मत आहे की या संदर्भात आपण निर्णय घेतला गेला पाहिजे. म्हणून लवकरच आपल्या जनता कर्फ्यूच्या संदर्भात 3 दिवसाचा किमान जनता कर्फ्यू पहिल्यांदा सुरू करू आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी प्रशासन बैठक घेऊन ती तारीख लवकरच कळवणार आहे.